vaishnavi hagwane यांचे पती शशांक हगवणे आपल्या मोठ्या भावाची बायको मयुरी जगताप हिला सुद्धा मारहाण करत होते. या मारहाणीचा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर आलाय. ही मारहाण करून पळत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. शशांक हगवणे हा मयुरी जगतापचा मोबाईल घेऊन पळताना यामध्ये दिसतंय. मयुरी जगताप ही हगवणे यांची मोठी सून आहे. Mayuri Hagwane हिलाही मारहाण केली म्हणून पौड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याशी आपण अधिक बोलूया. अभिजित, हा व्हिडिओ समोर आलाय, याच्याविषयी तू मयुरीशी सुद्धा बोललास, त्याचं थेट प्रक्षेपण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवलंय. काय संवाद झाला, मयुरीचं काय म्हणणं होतं, तिला सुद्धा मारहाण केली या शशांकनं?
सुवर्णा, मयुरी जी आहे ती हगवणे परिवाराची मोठी सून आहे, म्हणजे वैष्णवीची मोठी जाऊ आहे. आणि हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर धक्कादायक माहिती ती माध्यमांसमोर येऊन देते की अशाच प्रकारचा त्रास मला सुद्धा स्वतःला झालेला आहे.
हो.
माझ्या लग्नानंतर मला देखील सासू सासऱ्यांकडून, नंदेकडून आणि जो खरं तर तिचा दीर आहे शशांक, तिच्याकडून मारहाण झाली आहे आणि त्याचा सीसीटीव्ही आता तिनं स्वतः समोर आणलेला आहे. खरं तर या सीसीटीव्ही मध्ये तो तिचा फोन घेऊन पळताना दिसतोय, कारण तिनं जो आरोप केलाय की त्या ते ज्यावेळेस मला मारत होते त्यावेळेस मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ बाहेर येऊ नये म्हणून तो शशांक जो आहे तो तो मोबाईल घेऊन पळत होता. सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट हे सगळं दिसतंय. या सगळ्या प्रकरणी मयुरीने पौड पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांविरोधात गुन्हा देखील दाखल केला होता. पण जी धक्कादायक माहिती जी समोर येते ना सुवर्णा, वैष्णवी ही धाकटी जाऊ होती या मयुरीची, पण दोघींची भेटही झालेली नाहीये, कारण या दोघींना सासरचे लोक बोलू देत नव्हते. हे सगळं तिनं आपल्याशी बोलताना देखील सांगितले. पण हा सीसीटीव्ही खूप भयंकर आहे. घरातल्या सुना, दोन्ही सुनांना हा त्रास झाला. मयुरी स्वतः सांगते की मी माझ्यात डेअरिंग होती म्हणून मी वाचले, नाहीतर माझीही त्या लोकांनी वैष्णवी केली असती. वैष्णवी ताईंनी देखील असं समोर येऊन सांगायला हवं होतं, म्हणजे ती वैष्णवी आज आपल्यात असती. हे सगळं सांगत असताना ती गहिवरून मयुरी जी आहे ती आलेली दिसली आणि या सगळ्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील ती स्वतः आता पोलिसांकडे करते, आपल्या सगळ्यांसमोर करते, सगळ्या नेत्यांसमोर करते, राजकीय लोकांसमोर करते की ती मुद्दा म्हणून ती सीसीटीव्ही समोर दिला की केवळ वैष्णवीला नाही तर घरातली मोठी सून म्हणून मी देखील हे सगळं भयंकर कृत्य अनुभवले. मला देखील मारहाण करण्यात आली होती, माझ्या आईवडिलांना त्रास दिला जात होता, पैसे मागितले जात होते, सोन्याचे चांदीचे दागिने मागितले जात होते, असा स्पष्ट आरोप मयुरीने आमच्याशी बोलताना केलेला आहे, आपल्याशी बोलताना केलेला आहे रादर. आणि त्याचा सबूत की तिला मारहाण होत होती ह्या सीसीटीव्हीतून दिसते. आता हा सीसीटीव्ही असा आहे की घराच्या बाहेरचा हा सगळा सीसीटीव्ही आहे, ज्यामध्ये घराच्या पार्किंगमध्ये तिला मारहाण होत होती मयुरी जगतापला, जी हगवणेंची मोठी सून आहे, Mayuri Hagwane असं तिचं लग्नानंतरचं नाव, तिला मारहाण होत होती. ती त्यावेळेस शूट करत होती मारहाण आणि त्याच रागाने शशांकने मोबाईल.
नक्की नक्की अभिजित, नक्की अभिजित, धन्यवाद तू माहिती दिलीस त्याबद्दल. आमचा हा अभिजित पोते जो आता आपल्याला माहिती देत होता त्यानेच मयुरीशी सविस्तर संवाद साधलेला आहे, तो आपण आता बघूया.